अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. फक्त बघाच आठ मे बुधवार खरं तर अत्यंत महत्त्वाचा आणि सर्वात मोठा दिवस, कारण आज आहे चैत्र महिन्यातील दर्श अमावस्या. अगदी बऱ्याच जणांच्या घरात आज सकाळपासून अमावस्येच्या सेवांची नक्कीच सुरुवात झाली असेल, कारण अमावस्या तिथी ही सेवा आणि उपाय करण्यासाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला याच अमावस्येचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. आजच्या या दिवशी तुम्हाला कापरासोबत या पाच वस्तू जाळायच्या आहेत किंवा या वस्तूंचा धूर तुम्हाला तुमच्या घरात करायचा आहे. अमावस्या तिथीला या पाच वस्तूंचा धूर आपल्या घरात झाल्याने घरामधील नकारात्मकता संपून जाते. घरामध्ये असणारी बाधा किंवा घरामध्ये जर कुठल्या प्रकारचे दोष लागलेले असेल तर ह्या सगळ्यातून आपल्या घराचं निवारण होते. बघा, जर तुम्हाला शनीची साडेसाती चालू असेल किंवा कुठलाही ग्रह दोष तुम्हाला जर लागलेला असेल, नवग्रहांपैकी एक जरी ग्रह तुमचा अस्थिर झालेला असेल आणि त्यामुळे जर तुमच्या आयुष्यात आयुष्यात सतत काही संकट येत असेल, विघ्न येत असेल, सतत काही अडचण येत असेल, अडथळा येत असेल, तर ह्या सगळ्या दोषातून निवारण होण्यासाठी फक्त या पाच वस्तूंचा धूर घरात करा. तुमचा शनी ग्रह जो आहे तो मजबूत होईल, तुमच्या पाठीची साडेसाती संपून जाईल आणि तुमच्या आयुष्यात असणारे सर्व अडथळे जे आहेत ते दूर होतील. उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे जो अमावस्या तिथीला आपल्याला करायचा आहे. कितीही काही झालं तरी या पाच वस्तूंचा धूर आपल्याला या दिवशी आपल्या घरात करायचाच आहे. या पाच वस्तूंचा धूर घरात झाल्याने संपूर्ण घर जे आहे ते बांधमुक्त होईल, घरामध्ये सकारात्मकता येईल, घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर येईल आणि घरामध्ये अखंड लक्ष्मीची कृपा प्राप्त राहील. बऱ्याच वेळा आपण लक्ष्मी प्राप्तीच्या असंख्य सेवा करतो. अगदी रोज लक्ष्मीला प्रिय असणाऱ्या, लक्ष्मी प्राप्त होणाऱ्या, पैसा येण्यासाठी, धनलाभ होण्यासाठी असंख्य सेवा करतो, पण त्या सेवांचा लाभ होत नाही. बऱ्या बऱ्याच मला कमेंट्स असतात की आम्ही खूप प्रयत्न करतो पण आमच्या घरामध्ये लक्ष्मी काही प्रसन्न होत नाही, लक्ष्मी आली तर ती स्थिर होत नाही, लक्ष्मी जी आहे ती घरातून सतत काढता पाय घेत आहे, म्हणजे पैसा आला तर तो कुठल्या ना कुठल्या मार्गाने निघून जात आहे. जर तुमचं घर नकारात्मक असेल, तुमच्या घरामध्ये अवलक्ष्मीचा वास जास्त असेल, तुमच्या घरामध्ये जर बाहेरील बाधा शक्ती हे खूप जास्त असेल, घराची बांध घातलेली असेल, तर लक्षात ठेवा कितीही प्रयत्न केले तरी लक्ष घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होणार नाही. म्हणून लक्ष्मी प्राप्तीच्या सेवा करण्या अगोदर घरामध्ये असणारी नकारात्मकता आणि अवलक्ष्मी घालवण्यासाठी आपल्याला काही सेवा करायच्या आहेत तरच त्याचा आपल्याला लाभ होईल, तरच आपल्या घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होईल. कारण घरातील अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल तेव्हाच घरामध्ये लक्ष्मीची कृपा होईल. आता कुठल्या वस्तू ज्या आहेत ज्या जाळल्याने घरामधील अवलक्ष्मी घराच्या बाहेर जाईल किंवा कुठल्या अशा वस्तू आहेत ज्या ज्याचा धूर झाल्याने घरातील नकारात्मकता संपून जाईल, हे सगळं काही मी तुम्हाला पुढे व्यवस्थित सांगणार आहे. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपला चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. बघा, आपल्याला काय करायचं आहे तर सगळ्यात अगोदर एक छोटीशी पंटी किंवा एक छोटंसं मातीचं भांडं तुमच्या घरात तुम्ही ज्या गो ज्या गोष्टींसाठी म्हणजे कापूर जाळता तर ते जे भांडं असेल तर ते भांडं तुम्हाला सगळ्यात अगोदर घ्यायचं आहे आणि त्या भांड्यामध्ये तुम्हाला एक चिमूटभर हळद घालायची. सगळ्यात अगोदर त्या भांड्यामध्ये एक चिमूटभर हळद घालायची आहे, त्याच्यावरती दोन चार अख्ख्या अक्षदा घालायच्या आहेत आणि त्याच्यावरती तुम्हाला कापराच्या दोन चार वड्या ठेवायच्या आहेत. याच्यानंतर याच्यामध्ये गाईच्या शेणाची गोरी, नेहमीच तुम्हाला सांगत असते की एक छोट्या छोट्या विटा असतात बाजारामध्ये, ते सहज भेटतात, बॉक्स असतो त्याचा, ते घेऊन या कारण ते आपल्याला नेहमीच उपयुक्त असतात. जर तुम्ही घरीच बनवले असेल तर अत्यंत उत्तम. गाईच्या शेणाच्या गोरीचा एक छोटासा तुकडा तुम्हाला त्या कापराच्या वरती टाकायचा आहे. त्याच्यानंतर याच्यावरती तुमच्या घरामध्ये जर गाईचं तूप असेल तर ते थोडंसं तूप घालायचं आहे. यामध्ये सात अख्ख्या काळ्या मिऱ्या घालायच्या आहेत, सात अख्ख्या लवंगा घालायच्या आहेत आणि याच्यामध्ये एक चिमूटभर तुम्हाला काळी किंवा जी पिवळी मोहरी असते ही मोहरी घालायची आहे. आता हे सगळं घातलं की त्याच्यानंतर हा कापूस सॉरी हा जो कापूर आहे तो प्रज्वलित करायचा आहे. कापूर पेटायला लागल्याबरोबर याच्यामध्ये घातलेल्या ज्या वस्तू असतील म्हणजे गाईच्या शेणाची गोरी असेल किंवा मग लवंग असेल, हे सगळं काही प्रज्वलित व्हायला सुरुवात होईल. जसं जसं हे पेटायला लागेल तसं अजून दोन चार वड्या कापराच्या घाला. त्याच्यानंतर काय करायचं तर सात तमालपत्र घ्यायची, मोजून सात तमालपत्र घ्यायची आणि ही सातही तमालपत्र घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून उतरवून घ्यायची. तमालपत्रामध्ये नकारात्मकता शक्ती शोषणाचं प्रमाण हे अत्यंत असतं. म्हणजे तमालपत्राच्या रेमडीजनी आपण इच्छाही पूर्ण करू शकतो, तमालपत्राच्या रेमडीजनी आपण लॉ ऑफ अट्रॅक्शनचेही उपाय करत असतो, तमालपत्राच्या रेमडीजनी आपण नकारात्मकता आणि बाधाही संपवत असतो. म्हणून तुम्हाला सात तमालपत्र घरातल्या प्रत्येक अर्थातच जे करू देतील त्यांच्याच पाठी लागा, ज्यांचा विश्वास असेल त्यांच्या पाठी लागू नका. प्रत्येक व्यक्तीवरून हे सात तमालपत्र उतरवून झाले, घरातल्या चार कोपऱ्यांना स्पर्श करायचे. त्याच्यानंतर ह्या तमालपत्रांना तुम्हाला थोडंसं अत्तर लावायचं. तुमच्या घरात जे कुठलं अत्तर असेल, हिना अत्तर असेल, मोगरा, चमेली, चाफा, जे अत्तर असेल ते अत्तर थोडं थोडं अगदी लावायचं. लावल्यानंतर हे सातही तमालपत्र एक एक करत तुम्हाला त्या अग्नीमध्ये सोडायचे. सोडत असताना तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे. अगोदर एक तमालपत्र सोडायचं, तिथे तुम्हाला तुमची इच्छा व्यक्त करायची आहे, नकारात्मक शक्तीचा नाश होण्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि ओम नमो भगवते वासुदेवाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. पुन्हा दुसरं तमालपत्र घ्यायचं, पुन्हा त्या अग्नीत सोडायचं, पुन्हा तिसरं, चौथं, पाचवं, सहावं, सातवं असे सातही तमालपत्र एकक करत तुम्हाला त्या अग्नीत सोडायचे आहेत आणि त्याच्यासोबत ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे.
हे सगळं काही करून झालं की त्याच्यानंतर याच्या घेतलेल्या वस्तू आहेत यांची राख झाली, यांची सगळी काही विभूती झाली की त्याच्यानंतर एक मगभर किंवा एक छोटी बादली असेल तर ती बादलीभर पाणी घ्यायचं आणि त्याच्यामध्ये ही राख घालायची. थोडीशी राख शांत होऊ द्यायची आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये ती घालायची आणि घराच्या बाहेर निघून घराच्या समोरचा जो मोकळा भाग असेल त्या मोकळ्या भागामध्ये हे पाणी जे आहे ते ओतून द्यायचं. या वस्तूंसोबत तुमच्या घरातील सगळी नकारात्मकता, निगेटिव्हिटी बाहेर घराच्या बाहेर निघून जाईल. बघा, या ज्या सग सगळ्या वस्तू तुम्हाला सांगितल्या आहेत त्या सगळ्या वस्तू आजच्या दिवशी घरात जाळल्याने तुमच्या घरामध्ये असणारी सगळी नकारात्मकता संपून जाईल. ह्या सगळ्या वस्तूंमध्ये नकारात्मकता शोषण्याची क्षमता ही अत्यंत प्रभावी असल्यामुळे या वस्तू जेव्हा तुम्ही घरात जाळाल आणि जेव्हा या वस्तूंचा धूर तुम्ही तुमच्या घरात कराल त्या क्षणात तुमच्या घरामध्ये असणारी सगळी वाईट ऊर्जा, तांत्रिक बाधा, जादूटोणा हे सगळं काही त्या वस्तूंसोबत खेचलं जाईल आणि जेव्हा हे प्रज्वलित होईल तेव्हा सगळं काही त्या अग्नीमध्ये नष्ट होईल. जेव्हा तुम्ही सगळं घराच्या बाहेर फेकून द्याल त्या क्षणात ही सगळी बाधा तुमच्या घराच्या बाहेर संपून जाईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे. या उपायाने घरामध्ये असणारी अलक्ष्मी घराच्या बाहेर जाऊन घरामध्ये लक्ष्मीची प्राप्ती होईल. अत्यंत साधा सोपा उपाय आहे, आवर्जून करा.